जर हे कोणी षडयंत्र रचलं असेल यामध्ये जर जाणीवपूर्वक त्यांना कोणी गटात अडकवलं असेल तर एकनाथराव खडसेंच्या बाजूला भारतीय जनता पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते राहू पण जर त्यांचा जर जावई जर आयाशी असेल तर त्यांनी तेही मान्य केलं पाहिजे की आपलं ते भावडण लोकांचं ते खवडं ही जी त्यांची सवय आहे त्यांनी बंद केली पाहिजे या त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये ते काहीतरी हुक्का घेताना दिसत आहेत त्यांचे फोटोज आहेत हो, हो। आणि दुसरीकडे मात्र त्यांना गोवल्याचं म्हटलं जाते नेमकं काय बघा असं कसं होऊ शकतं तुम्हाला मी गोवू शकतो का तुमचा कुठल्या तरी बाईशी फोनवर बोलणं झालं आहे कुठेतरी भेटला आहे कोणाला तरी पैसे दिले आहेत त्या तर महिला आल्या आहेत त्या काय आम्ही सांगितलं का त्यांचे डेलीचे कॉन्टॅक्टमधले लोक आहेत रविवारी कुठे जायचं सोमवारी कुठे जायचं मंगळवारी कोणासोबत थांबायचं हे त्यांचा ठरलेला उपक्रम आहे त्यांचे अनेक राजकीय दुश्पनं आहेत अनेक बारच्या उदाऱ्या दिलेल्या नाही आहेत एखाद्या बारवाल्याने टीप दिली असेल काही असू शकतं अनेक त्यातल्या शक्यता आहेत अजून पोलीस तपास करतायत तुम्ही जरा थांबा पिक्चर बी बाकी आहे बघा आता थोडे दिवस थांबा एवढा निर्लज्ज बेशरम नालायक माणूस आम्ही राजकारणात कधी पाहिला नाही एवढे पुरावे लोकांना देत आहे धडधडत पुर जग पाहत आहे सगळे जावायचे कारणामे पाहत आहे दूध संघात सगळ्यांनी पाहिलंय तिथं अपार झालेत आता कोणते पुरावे पाहिजे नाही तुम्हाला एसआयटी नेमली एकशे सदोतीस कोटीचा दंड झालाय आता तुम्हाला काय साक्षात येऊन सांगेल की एकनाथ गणपत खडसे किंवा गणपत दामू खडसे त्यांना जाऊन सांगतील की राजा तू बंद कर रे हे आवर रे आता त्यांना कसं आहे मला नाही आबरून मी कशाला घाबरू अशी त्यांची परिस्थिती झाली आहे ते काही आबरूदार माणूस नाहीये त्याच्यामुळे त्यांना शुभेच्छा एक प्रश्न रोहिणी हल्लाबोल काय झालं त्यांच्या व्यवसायात बघा तुम्हाला याच्या बाबतीत मी तुम्हाला आरोप करत नाहीये थोडी वस्तुस्थिती सांगतोय कायमचा कन्झम्पन वापरणारा माणूस म्हणजे खेवलकर दिसतोय आता त्यातल्या सगळ्या गोष्टी पुढे येतील माझ्या मते त्यांच्यासोबत जो व्यक्ती दुसरा जो पोपटरा थ जो पकडला गेला आहे तो महाराष्ट्रातला सर्वात मोठा बुकी आहे तुम्ही हे बघून घ्या तो बुकी म्हणजे या सगळ्या सट्टे बाजारातला चालवणारा मार्केटचा एक माणूस आहे तुम्ही हे रॅकेट काही इथपर्यंत समजू नका हे एक खूप मोठं रॅकेट आहे त्या बुकीमध्ये कदाचित खडसे परिवाराचे पैसे असतील ही पण आता ही दुसरी शक्यता आहे त्या ड्रग्समध्ये आता त्याचा काही तो पेल्लर म्हणून किंवा तो काही व्यवहार काही बघत होता का आता ह्या सगळी तपासा समोर येऊ द्या मी तुम्हाला आणि जे जे असेल ते पुराव्यानिशी जे जे असेल ते मिळेल ऑलरेडी आता बरेचसे प्लॅटफॉर्मवर पुरावे आले व्हिडिओ आलाय अजून काही वेगळे पुरावे पाहिजे असतील तर त्याचे आता लॅबचे रिपोर्ट गेले ते लॅबचे रिपोर्ट येऊ द्या ते तुमच्यासमोर बघा खडसे काय प्रश्न उपस्थित करता याला काही अर्थ नाहीये ते फक्त सन्सनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न करतात खडसेंनी त्यांच्या आजवरच्या राजकीय आयुष्यात एकही आरोप ते सिद्ध करू शकले नाही विरोधी पक्षनेत्यांना विरोधी पक्षनेता असल्यापासून तर त्यांचा हा इतिहास आहे त्यांनी असे अनेक अनेक आरोप केले विरोधी पक्षात असताना त्यांनी विधानभवनापासून अनेक हे केलं बघा तुमच्यातलं तुम्ही आता म्हटलात की यामध्ये काही राजकीय आहे का त्या सुषमा त्या कोणत्या आपल्या वादंती मंडळाच्या आपल्या अध्यक्षामोदय आहेत त्या, त्या काहीतरी बोलल्यात आपला सकाळचा भोंगा काहीतरी बरबडला बर पण तुम्ही एक वस्तुस्थिती समजून घ्या हे प्रांजल खेवलकरचं गुगल ड्राईव्ह आहे यामध्ये गोवा कोकण मालदीवज मुंबई ट्रम्पेट आणि वेगाज इथली व्हिडिओज आणि फोटोज आता डायरेक्ट प पब्लिक प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत शेकडो फोटो आहेत शेकडो व्हिडिओज आहेत की ज्यामध्ये पबमध्ये एकदम ओपनली दिसतं आहे हा काही संत हरिभक्त परायण मंडळातला काही सदस्य नव्हता हा एकदम अय्याशीखोर माणूस होता हे आता एकदम म्हणजे हे काय आता माझ्याचकडे नाही तुम्ही अजून जळगाववाले कसे इतके जगाच्या मागे राहिली हीच मला शंका यायला लागली त्या मुंबईच्या तुमच्या प्लॅटफॉर्मवर जाऊन बघा तुम्हाला गोव्याचे फोटो पाहिजेत तुम्हाला कोकणचे दाखवू तुम्हाला मुंबईचे दाखवू का ट्रम्पेट कुठे पाहिजे व्हिडिओ हो सगळं तुम्हाला दाखवतो आणि हे काही का आता आम्ही काही त्याला ट्रम्पेटला पाठवलं भाडं दिलं जा बाबा तो आम्ही नाही केलं आहे कोणी हे त्याच पट्ट्याच्या सगळ्या गुगल ड्राईव्हमधनं हे सगळं मिळालं आहे आणि हे सगळे आत्ता पब्लिक प्लॅटफॉर्मवर फो सगळं आलेलं आहे त्याच्यामुळे याच्यामागे कोणी आहे काही त्याचं कारणच नाही आणि चाळीसगाव जळगावची आपली एक कदाचित खडसेंचा तो स्वभाव आहे त्यांनी अनेक लोकांना राजकीय कुरगुड्या करून संपवलं अनेक लोकांना अडचणीत आणलं त्याच्यामुळे त्यांच्या परिवारातलं किंवा ते अडचणीत आल्यावर त्यांना कोणीतरी अडचणीत आणलं हे त्यांना कदाचित ते स्वतःला त्याच्यामध्ये बघतात परंतु आपल्या जळगावचा सा एक चांगला इतिहास राहिला आहे चांगली परंपरा राहिली आहे त्याच्यामुळे जे खडसेंनी केलं हे त्यांना ते भोगावं लागतं आहे जसं तुम्ही पेरलं तसं ते उगतं आहे त्याच्यामुळे याला कुठेही राजकीय दृष्टिकोनातून बघण्याचा प्रश्नच नाही कालचा जो तुम्ही म्हणताय की बाबा याच्यात काही झालं का आता त्याच्यामध्ये त्यांनी रूमच त्यांच्या नावाने बुक केली आहे ऑनलाईन पैसे दिलेले आहेत त्या मुलींचा अजून जबाब व्हायचा ते ब्लडचे सॅम्पल्स आहेत त्याच्यामुळे याला उगीच काहीतरी राजकारणात स्वरूप देण्याची काही गरज नाही उलट या अशा प्रवृत्ती थांबल्या पाहिजेत माझ्या मते या परिवारातले अनेक किस्से तुम्ही तिकडे बघा ऐका उगीच आम्ही बोललो तर तुम्हाला असं वाटतं की बाबा त्यांचं काहीतरी आमचं राजकीय वैमनस्य आहे असं म्हणून नाही त्यांची जरी वस्तुस्थिती तुम्ही जरा तपासून पहावी या परिवारातल्या प्रत्येक व्यक्तीच्या वेगवेगळे किस्से आहेत आणि ते सुरस कथा आहेत खरं तर ते आम्हाला आता सार्वजनिक सांगायला जमणार नाहीत ते आवडणार नाहीत आता या संदर्भातल्या सगळेच हे फोटोज तुम्ही जर बघितले तर तुम्ही आम्हाला कुणीही प्रश्न विचारणार नाहीत हे सगळे फोटो ड्राईव्हवरचे तुमच्याकडे आता त्यांनी काही दुपारी डिलीट केलेत तुम्ही जरा ते आता सगळं डेटा रिस्टोर करण्याच्या सगळ्या सुविधा आहेत तुम्हाला हवं तर सगळ्या मिळेल मी आता तो ड्राईव्ह देऊन चाललो आहे तुम्ही सगळं रात्रभर बघा आणि सकाळी पुन्हा भेटा धन्यवाद